म्हणून एकंदरीतच आपण ह्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन बहुजन समाज पक्षाचा उमेदवार आपण दिलेला आहे आणि तो पर्याय उभा राहू शकतो का यांच्यासमोर?
हा पर्यायीच उभा आहे. बाबासाहेबांचा हत्ती आणि प्रियदर्शनी कोकरे या मतदारसंघाचं जे गणित आहे ते गणित धनगर समाजावर येऊन टिकलेलं आहे.
टिकलेलं आहे.
कारण धनगर समाजाचं वोट जे आहेत ते 6 लाख आहेत, दलित समाजाचे वोट जे आहेत ते 4 लाख आहेत, भटके विमुक्त आणि बाकीचे मुस्लिम समाज यांचं मतदान म्हणजे हे मतदान जे आहे ते 17 लाखापर्यंत सगळं जात आहे. राहिलेलं मतदान जे आहे ते मराठा समाजाचं आहे. मग मराठा समाज ही तर गबरगंड आहे. मराठा समाजाकडे सगळ्या सुखसुविधा कोणाकडे असतील तर ते मराठा समाजाकडे आहेत. आमच्याकडे काहीच नाहीत ना, आमच्याकडे कुठलाही ही नाही. आणि आमची पोरं शाळेत जायची गव्हर्नमेंटच्या शाळा बंद करायला लागल्यात.
आतापर्यंत बारामतीत घड्याळाशिवाय कोणीच आलेलं नाही, पण आम्ही बाबासाहेबांची पोर आहे. पण आतापर्यंत बाबासाहेबांना कोणी निवडून दिलं नाही, पण सगळं संविधान हे सगळं बाबासाहेबांच्या नुसार चाललेलं आहे. पण आतापर्यंत आम्ही म्हणजे घड्याळालाच मत दिलेलं आहे. पण आता आमचं असं मत आहे की आमचं समाज दिल्लीपर्यंत पोहोचावं हीच आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही कोकरेताईंशिवाय कोणालाच निवडून देणार नाही. हत्ती ही आमचं चिन्ह राहणार आहे.
आम्हाला कुठं कामं नाहीत, काय नाहीत. आणि जिकडं आम्ही कुठं काय कर्ज पाण्याचं करतो तिथं पण आमचं होत नाही कुठं. आम्हाला सगळं ह्याच्यातच जाते, ते आमराई भागाला बाहेर काढून टाकल्यावानीच आहे सगळं. कुठलंच आम्हाला नियोजन नाही. मतं मागाय सगळी येतात इथं.
तर या
पण आमच्या घरांच्या ह्याच्या सुविधा काहीच नाहीत आम्हाला, काहीच नाही इथं,
काही सुविधा नाही, पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या
काय नाही, काय नाही.
तुम्ही नाही केलं पवारांना मतदान
आम्ही पवारांना मतदान केलं नाही, आमच्या समाजाला मतदान केलं ना. आता बी आम्ही हत्तीलाच मत देणार.
आता पण?
आम्हाला हत्तीवाल्यांनी काय करू द्या नाही करू द्या, तरी आमचा समाज आहे, आमच्या समाजालाच आम्ही मत देणार.
पण पवार साहेबांनी इथं काही कामं नाही केलं.
बस एवढंच नाही ते आम्ही सांगू शकत नाही तसं. आता जी काय आहे ना चालू घडीला, ते आम्ही फक्त फक्त म्हणजे फक्त हत्तीला मत देणार.
बाबासाहेबाचा आपले हत्ती आहे, आता आपण हत्तीला निवडून द्या पाहिजे.
हत्तीला निवडून द्या.
हा,
काहून पवार साहेब तर खूप चांगलं काम करतात.
का नाही आम्हाला करत पवार साहेब काम? हत्तीवालाच करतो आमचं काम.
आणि मोदी मोदी बी नाही करत.
मोदी बी नाही करत, नाही करत.
मोदी तर म्हणतो की तुम्हाला मी राशन देतो म्हणे.
अहो तो किती म्हणलं तरी आम्हाला नाही ना खरं वाटत मोदीचं. आम्ही हत्तीला देणार.
तर बहुजन समाज पक्षाचे बारामतीचे नेते काळूराम चौधरी साहेब आपल्यासोबत आहेत आणि आपण यांच्यासोबत खूप साऱ्या गप्पा करणार आहोत. आणि आपल्याला माहीतच असेल की बारामती आणि पुणे जिल्हा जरी शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचा असला तरी इथं बहुजन समाज पक्षाला मोठा करण्याचं काम आणि त्याचं क्रेडिट काळूरामदादा चौधरी यांनाच जातो, कारण खूप तळागाळातल्या लोकांना एकत्रित करून आणि त्यांना समजावून, विचारधारा समजावून, बाबासाहेब शाहू फुले आणि कांशीराम साहेबांची विचारधारा समजावून साहेबांनी इथं जो आहे पक्ष मजबूत करण्याचं काम केलेलं आहे आणि यांच्याच माध्यमातून इथं बहुजन समाज पक्षाने तिसरा पर्याय शोधून काढलेला आहे. आणि म्हणूनच राष्ट्रवादी शरद पवार गट असो किंवा अजितदादाचा गट असो, ह्या दोघांनाही निवडणूक जड जाणार आहे. दादा, आपलं स्वागत आहे आवाज इंडिया टीव्हीमध्ये.
जय भीम.
हा, जय भीम. आणि आता मला सांगा की आपण इथं जर आपण बघत आहोत की राष्ट्रवादीचे दोन्ही गट समजा, आता पवार फॅमिली एकच आहे आणि त्यामध्ये तुम्ही बहुजन समाज पक्षाकडून तिसरा उमेदवार देण्याचा तुमच्या मनामध्ये कसं काय आलं?
तुम्ही एका बाजूला बारामतीचं बघताय, हे एअरपोर्टच्या धर्तीवरती ते म्हणतात की स्टँड बांधलंय आणि स्टँडपासून 50 मीटरच्या अंतरावरती हे काय आहे? हे का आहे काय? ही बारामती आहे आणि ही बारामतीत कोणच दाखवत नाहीत. आवाज इंडियाचा मी एवढा आभारी आहे की आवाज इंडिया हा जो चॅनल आहे हा चॅनल लोकशाहीला जपण्याचं आणि लोकशाहीला वाढवण्याचं काम करतंय.
नागपूरवरून आम्ही आलो.
ही काय ही माणसं नाहीत का? ह्याच माणसांनी पवारांना मोठं केलेलं आहे. आम्ही आमच्याच मतावर पवार मोठं झालेत आणि पवार आम्हाला माणसंच समजत नाहीत. एक बाजूला रस्त्याच्या पलीकडची विकास आहे आणि रस्त्याच्या ह्या साईडला ही जर अशी अवस्था असेल ह्याला जबाबदार पवार आहेत. आणि म्हणून इथल्या बहुजन समाजाने आता बाबासाहेबाचा हत्ती हा तिसरा पर्याय आहे.
म्हणजे पवार साहेब आतापर्यंत बौद्धांची किंवा बहुजन समाजाची मतं घेत आले आणि आतापर्यंत ह्या ठिकाणी मतं घेऊन तुमच्या विकासाकडे किंवा इथल्या स्थानिक लोकांच्या विकासाकडे लक्ष दिलं नाही असा आपला आरोप आहे.
अजिबात दिलेलं नाही, अजिबात नाही. आणि बारामतीत त्यांनी कुठलंही लक्ष दिलं नाही, त्यांनी फक्त त्यांच्या कुटुंबाकडे लक्ष दिलंय. आज बी जी जी त्यांची लढाई चालली ती लढाई फक्त ननंद भावजाईची दाखवली जाते. आता ननंद भावजाईच्या लढाईत ह्या गोरगरिबांचं काय आहे? ह्या गोरगरिबांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत ह्या सुविधा यांनी का सोडवलेल्या नाहीत? ही जी अवस्था आहे ही अवस्था यांनी आमची बहुजन समाजाची करून ठेवलेली आहे. आणि बहुजन हा सगळा बहुजन समाज बिना कामाचा बसलेला आहे. ह्या महिला आहेत, यांना का रोजगार नाही? सुनेत्रा वहिनी म्हणते की मी लय महिलांना रोजगार दिलेत, ह्या महिला आहेत, ह्या महिला का बसल्यात इथं? ह्याचं उत्तर कोण देणार? ह्याचं उत्तर दिलं पाहिजे ना. ह्याचं उत्तर सुप्रिया सुळेंनी आणि वहिनीनं घेतलं पाहिजे, दिलं पाहिजे. की लय तुम्ही महिलांना रोजगार दिला, हजारो महिलांना रोजगार दिला, ह्या महिलांना का नाही रोजगार दिला? ह्या का बसल्यात इथं खेळत? हे टाइमपास चाललेला आहे. म्हणजे इथं कुठं केलेला नाही. हा विकास आहे आणि हे बेरोजगार लोक आहेत, यांच्याच मतावरती सगळे आलेले आहेत. यांना विचारा, जर बाबासाहेबांनी आपली हयात या ज्या बहुजन समाजासाठी घालवली, ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव पवार कुटुंब घेतं, त्याच नाव फक्त त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या बँक बॅलन्स वाढवण्यासाठी फुले शाहू आंबेडकरांचा वापर काय केला जातोय.
बरोबर.
इथं कुठल्याही परिस्थितीत कसलीही सुविधा दिली जात नाही. हे बघा काय आहे, हा सगळ्यात मोठी दलित वस्ती आहे.
म्हणजे म्हणून एकंदरीतच आपण ह्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन बहुजन समाज पक्षाचा उमेदवार आपण दिलेला आहे आणि तो पर्याय उभा राहू शकतो का यांच्यासमोर?
हा पर्यायीच उभा आहे. बाबासाहेबांचा हत्ती आणि प्रियदर्शनी कोकरे या मतदारसंघाचं जे गणित आहे ते गणित धनगर समाजावर येऊन टिकलेलं आहे.
टिकलेलं आहे.
कारण धनगर समाजाचं वोट जे आहेत ते 6 लाख आहेत, दलित समाजाचे वोट जे आहेत ते 4 लाख आहेत, भटके विमुक्त आणि बाकीचे मुस्लिम समाज यांचं मतदान म्हणजे हे मतदान जे आहे ते 17 लाखापर्यंत सगळं जात आहे.
बरं.
राहिलेलं मतदान जे आहे ते मराठा समाजाचं आहे. मग मराठा समाज ही तर गबरगंड आहे. मराठा समाजाकडे सगळ्या सुखसुविधा कोणाकडे असतील तर ते मराठा समाजाकडे आहेत. आमच्याकडे काहीच नाहीत ना, आमच्याकडे कुठलाही ही नाही. आणि आमची पोरं शाळेत जायची तसं गव्हर्नमेंटच्या शाळा बंद करायला लागल्यात.
नाही तर पुण्याला आणि बारामती जर आपण जिल्ह्यातच येतो, पुण्याच्या शिक्षणाचा माहेरघर म्हणतायत आणि इथं तुम्ही म्हणता की आपल्या मुलांना शिक्षण नाही, कसं काय?
नाही कुठलं, त्या मुलांना शिक्षण गव्हर्नमेंटच्या शाळेत आहे आणि ती शाळा यांनी बंद करायचं षडयंत्र केलेलं आहे. या पोरांना यांना जर CBSEचा विचारलं काय यांना काहीच सांगता येणार नाही.
म्हणजे एकंदरीत शिक्षण सुद्धा महाग केलं.
शिक्षण महागच करून ठेवलंय. शिक्षणाचा धंदा केलाय पवारांनी, शिक्षणाचा धंदा केलाय. या बारकी बारकी पोरं आज घरीच असतात, म्हणजे शाळा ते क्वालिटी नाही शिक्षणाला. आणि महात्मा फुले 1846ला हंटर आयोगासमोर फाटके कपडे घालून उभा राहिले होते. महात्मा फुलेंनी जे शिक्षणाचं आंदोलन सुरू केलं, जे शाहू राजांनी चालवलं, पुढं बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला संविधानिक कायदेशीर तरतूद केली आणि तेच आम्हाला भेटत नाही, तेच आमच्या या बहुजन समाजाला भेट.
हां. तर आणि म्हणूनच तुम्ही एकंदरीत इथं तिसरा पर्याय शोधून काढला.
हा, आणि म्हणून आपण तिसरा पर्याय दिलेला आहे आणि इथला बहुजन समाज बारामतीतला हा तिसरा पर्याय चालवणार आहे.
बरोबर. आपल्यासोबत ह्या महिला आहेत आणि यांच्यासोबत आम्ही थोडाफार बोलण्याचा प्रयत्न करू, यांच्यासोबत थोडासा आपण इंटरॅक्शन करण्याचा प्रयत्न करू. ताई, काय नाव आहे आपलं?
लक्ष्मी.
आपण बघत आहात की इथं बारामतीमध्ये खूप साऱ्या विकासाच्या गोष्टी होतात आणि तुम्ही इथं हे चंगापाव खेळत आहात. तर मला सांगा, आपल्याला रोजगाराची दुसरी काही व्यवस्था आहे नाही का इथे?
नाही ना, घरीच आहे आम्ही.
घरीच आहात. काय म्हणतात ताई, बरोबर आहे का?
आम्हाला कुठं कामं नाहीत, काय नाहीत. आणि जिकडं आम्ही कुठं काय कर्ज पाण्याचं करतो तिथं पण आमचं होत नाही कुठं. आम्हाला सगळं ह्याच्यातच जाते, ते आमराई भागाला बाहेर काढून टाकल्यावानीच आहे सगळं. कुठलंच आम्हाला नियोजन नाही. मतं मागाय सगळी येतात इथं, पण आमच्या घरांच्या ह्याच्या सुविधा काहीच नाहीत आम्हाला, काहीच नाही इथं.
तर या हां, काही सुविधा नाही, पाण्याची व्यवस्था पिण्याच्या?
काय नाही, काय नाही. साधं चेंबर काढायला येत नाही ती 10-10 वेळा सांगावं लागतंय नेंबर लोकांना बी.
आता सुद्धा चेंबर भरलेले आहे आमचं, आता सुद्धा चेंबर भरलेलं आहे.
हा, चेंबर भरलेला आहे तिथं.
अच्छा.
ते चेंबर काढायला 3-3 महिने येत नाही तर काढायला. का वास सुटलाय नुसता चेंबरांचा वास सुटलाय.
हां, तर आता ह्या सगळ्या परिस्थिती तर आहेत, तर याचा तुम्ही उत्तर तुमच्या मताच्या माध्यमातून देऊ शकता.
हा.
आता 24ला निवडणूक आहे. पवार गटाकडून म्हणजे पवाराच्या फॅमिलीतून, परिवारातून त्यांची वहिनी आहे आणि त्यांची मुलगी सुद्धा आहे. आपल्याला काय वाटतं की तिसरा पर्याय सुद्धा इथं महत्वाचा असतो, काय वाटतं?
हत्ती.
हां, हत्ती, बाबासाहेबांची हत्ती.
हा.
आतापर्यंत तर पवारांना मतदान केलं ना तुम्ही?
हा, आता पण त्यांनाच.
नाही नाही, केलं नाही, केलं नाही. आम्ही आमच्या समाजाला मतदान केलंय आतापर्यंत.
तुम्ही नाही केलं पवारांना मतदान
आम्ही पवारांना मतदान केलं नाही, आमच्या समाजाला मतदान केलं ना. आता बी आम्ही हत्तीलाच मत देणार.
आता पण?
आम्हाला हत्तीवाल्यांनी काय करू द्या नाही करू द्या, तरी आमचा समाज आहे, आमच्या समाजालाच आम्ही मत देणार.
तर पवार साहेबांनी इथं काही कामं नाही केलं का?
बस एवढंच बोल. नाही, ते आम्ही सांगू शकत नाही तसं. आता जी काय आहे ना चालू घडीला, ते आम्ही फक्त फक्त म्हणजे फक्त हत्तीला मत देणार.
हो का ताई, बरोबर बोलतात का?
त्यांनाच बोलाय, मला नाही येत बोलाय.
बरोबर बोलले का? तुमचं मत कुणाला असेल?
काय सांगता नाही येत, नाही सांगता येत.
काय सांगता नाही येत. तर ही परिस्थिती आहे आणि इथं लोक खूप कन्फ्यूज आहेत. हा, एंड करले तर हे दोन विचारून घेऊ. ताई, काय नाव आहे आपलं? नाव सांगा. नाही नाही, नाव, अरे नाव सांगा, घाबरता कशाला? कुणी आले का आतापर्यंत? कुणी आले? आम्ही आलो तरी तुमच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी. हां, मला सांगा, इथं आपण बघत आहोत बस स्टॉपच्या समोर आहे bus stop, 5 star bus stop आपल्याला दिसत आहे आणि इथं ही आपल्याला वस्ती दिसत आहे. हा का परिवर्तन, म्हणजे हा एवढा फरक का? अच्छा, मला सांगा, ताई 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 म्हणजे सुप्रिया ताई आहे आणि वहिनी सुद्धा उमेदवार, तर बोलण्यासाठी हा काय काय सांगाल तुम्ही?
काय ना बोलायचेच नाही तर काय.
नाही नाही नाही,
आपल्या बाबासाहेबाचा आपल्या हत्ती आहे, आता आपण हत्तीला निवडून द्या पाहिजे.
हां, हत्तीला निवडून द्यायला पाहिजे काहून?
हा,
पवार साहेब तर खूप चांगलं काम करतात.
का नाही आम्हाला करत पवार साहेब काम? हत्तीवालाच करतो आमचं काम.
आणि मोदी?
मोदी बी नाही करत, नाही करत.
मोदी बी नाही करत. मोदी तर म्हणतो की तुम्हाला मी राशन देतो म्हणे.
अहो तो किती म्हणला तरी आम्हाला नाही ना खरं वाटत मोदीचं. आम्ही हत्तीला देणार, नाही देणार, नाही द्यायचा, नाही हत्तीला देणार.
मोदीवर नाही देत साहेब, पवारवरही नाही देणार, मोदीवरच देणार, हत्तीवर देणार.
हा.
तर इथं हत्तीवर मतदान करण्याचं जे यांच्या मनात जे धाडस आहे ते निघत आहे आणि त्यासाठीच इथल्या महिलांनी आणि इथल्या लोकांनी खूप कंबर कसलेली आहे. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर खरंच इथं जर विकासाचा आपण पॅरामीटर लावून बघितला तर एकाच बाजूला खूप व्यवस्थित असा बस स्टॉप आहे आणि एका बाजूला ही वस्ती आहे. या वस्तीमध्ये जे लोक राहतात ते दलित बहुजन समाजातील लोक आहेत आणि या लोकांच्या संदर्भामध्ये इथल्या पुढाकारांनी किंवा इथल्या प्रतिनिधींनी जरूर विचार करावा अशी आमची त्यांना आशा आणि विनंती आहे. आणि जर ही विनंती पूर्ण नाही झाली तर यामध्ये मतदार हा राजा असतो आणि लोकशाहीमध्ये मतदारांच्या हातात परिस्थिती बदलण्याचा पॉवर असतो, त्याचा ते उपयोग लगेच ते करू शकतात. आम्ही बारामतीत आहोत आणि बारामतीमध्ये आंबेडकर रोड हा जो ठिकाण आहे आणि हा जो परिसर आहे या ठिकाणावर आहोत. आणि ही जी वस्ती आहे ही जो बारामतीचा जो बसस्टॉप आहे त्या बसस्टॉपच्या थेट समोर आहे आणि थेट समोर असल्यामुळे इथं बौद्ध वस्तीसुद्धा आहे आणि सामान्य इतर जातीचे सुद्धा लोकं असतात. परंतु आपल्यासोबत काही महिला आहेत, इथले स्थानिक महिला आहेत, त्यांच्यासोबत आम्ही बोलण्याचा प्रयत्न करू की इथली परिस्थिती काय आहे, इथं काय समस्या झालेल्या आहेत आणि बारामतीला ज्या विकासाचा पॅटर्न म्हणून पूर्ण महाराष्ट्रात ओळखला जातो, खरंच तो विकासाचा पॅटर्न महाराष्ट्रामध्ये वास्तविकता त्याची काय आहे हे आम्ही आता यांच्याकडून स्वतः जाणून घेणार आहोत. काय नाव आहे ताई आपलं? काय नाव आहे?
दामिनी शंकर सोनवणे.
एकंदरीत आपण इथे बघत आहोत तर इथं परिस्थिती, राजकीय परिस्थिती तर माहीत आहे सगळ्यांना, परंतु विकासाच्या संदर्भात जर आपण बोललो तर काय वाटतं आपल्याला इथं विकासासंदर्भात?
विकास तसं म्हणायला गेलं तर आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार विकास चालू झाला आहे आणि आमचे काही हक्क आहेत तर भेटत नाहीत, त्या हक्कांवर काही निर्णय होत नाहीत, होत्यात पण काय त्याची अंमलबजावणी होत नाही त्या निर्णयांवर. त्यामुळे आता आमचा असा एक विश्वास आहे की आता BSP हत्ती ही आता पुढे गेलं पाहिजे, आमच्याकडून बोलणारा आवाज पुढे गेला पाहिजे.
आमच्या स्वतःचा समाजाचा पक्ष असा तुमचा
हा आमचा समज आहे.
बरं, तर असं यांचं स्वतःचा समज आहे. आणि अजून आपल्यासोबत ताई आहेत. ताई, काय वाटतं, जसं यांनी सांगितलं की बाबासाहेबांचा जो पक्ष आहे आणि बाबासाहेबांचा हत्ती म्हणून आता तुम्ही पर्याय बघत आहात. पवार साहेबांचं वर्षानुवर्षे इथं राजकारण चाललेलं आहे आणि त्यांच्या राजकारणाच्या माध्यमातूनच आज बारामतीला सो कॉल्ड विकास जो आपण म्हणत आहोत किंवा बघत आहोत तो दिसत आहे. आपल्याला काय वाटतं?
आत्तापर्यंत बारामतीत घड्याळाशिवाय कोणीच आले नाही.
बोला बोला.
आतापर्यंत बारामतीत घड्याळाशिवाय कोणीच आलेलं नाही, पण आम्ही बाबासाहेबांची पोर आहे, पण आतापर्यंत बाबासाहेबांना कोणी निवडून दिलं नाही, पण सगळं संविधान ही सगळं बाबासाहेबांच्या नुसार चाललेलं आहे. पण आतापर्यंत आम्ही म्हणजे घड्याळालाच मत दिलेलं आहे, पण आता आमचं असं मत आहे की आमचं समाज दिल्लीपर्यंत पोहोचावं हीच आमची अपेक्षा आहे आणि आम्ही कोकरताईंशिवाय कोणालाच निवडून देणार नाही. हत्ती ही आमचं चिन्ह राहणार आहे.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही घडीला घड्याळाला मतदान केलं किंवा पवार साहेबांना मतदान दिलं, परंतु ह्या
पण आता त्यांच्याच गटात दोन त्यांच्याच कुटुंबात दोन विषय झाले, एक दोन्ही बाजूला झालेत, म्हणून त्यांच्यात वातावरणाचं हे वातावरण हां, त्यामुळं आम्हाला ते दोन्ही पण नको.
म्हणजे ताई आणि वहिनी एकामेकाच्या ननद भाव.
आम्हाला आमचा हत्ती आणि बाबासाहेबांनाच आम्ही दिल्लीपर्यंत नेऊ, हीच आमची अपेक्षा.
परंतु इथं आपण बघतो की आंबेडकरी जो समुदाय आहे, या आंबेडकरी समुदायाचा मताधिक्य आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांना जास्त जात होता. परंतु आपल्यासमोर आजी आहे. आजी, मला सांगा, इथं आपण बघितलं, आता आम्ही बघितलं, यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला तर हे बाबासाहेबांच्या हत्ती म्हणत आहेत. तुमची खूप वय झालेली आहे आणि तुम्ही पवार साहेबांना राजकारण खूप जवळून बघितलेले आहात.
हो.
काय वाटतं आपल्याला?
काहीच नाही आम्हाला वाटलं, काहीच केलं नाही आम्हाला, काहीच नाही.
हां? विकास नाही झाला? काहीच नाही?
हाय असंच आहे, हाय असंच आहे.
हां?
आमच्यावर लक्ष कुणी दिलंच नाही, कुणीच दिलं नाही.
कोणी लक्ष दिलं नाही? परंतु तुम्ही तर त्यांना मतं दिली आतापर्यंत.
दिलं पण आम्हाला काय अपेक्षा केलीच नाही त्यांनी.
तुमच्या अपेक्षा पूर्ण नाही केल्या?
नाहीच केले,
मग तुम्ही एवढे जे भरभरून त्यांना मतदान दिले तर त्याच्या मतदानाच्या मोबदल्यात तुम्हाला आतापर्यंत काहीच नाही मिळालं?
काहीच नाही भेटलं आम्हाला.
तर मग आता ताई, वहिनी की अजून कोणी दुसरा?
हत्ती.
हत्ती.
काय असेल ते असेल आता. ह्या का कुठपर्यंत बस, जे त्याच्या नशिबाचा खेळ आहे, आपल्याला काय ठावं नाही.
येवो किंवा नको येवो, येवो किंवा नको.
पुढचं काय लिहिलेलं आहे, जे त्याच्या नशिबाचा खेळ आहे. आता ही दोघी नणंद भावजाया घरातलंच वैरी झाले ती, मग ही बाहेरलंच धरायचं आता नवीन.
अच्छा, तर यांच्या घरच्या घरातच भांडणं लागली.
घर ती घरातच उलाटली पलाटली. <laughs>
तर घरच्या घरातच यांची भांडणं लागल्यामुळे हे लोक आता जे तिसरा जो पर्याय आहे ते शोधत आहेत आणि त्याच्या संदर्भात आपण माझ्या मागे बघू शकाल की ही वस्ती आहे. जो सो कॉल्ड महाराष्ट्राचा खूप मोठा बस स्टॉप, बारामती पॅटर्न, विकासाचा पॅटर्न आपण म्हणतो. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर ही वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये बौद्ध समाजाचे लोक आणि इतर धनगर समाजाचे लोक इथं राहतात. आम्ही थोडासा याचा इथं थोडा फिरू आणि बघू की इथली परिस्थिती काय आहे. आपण बघितलं की या ठिकाणी जरी जनता ही बारामतीमध्ये शरद पवारच्या फॅमिलीला म्हणजे आतापर्यंत जर मतं देण्यात यशस्वी ठरले, परंतु आता त्यांचा कौल हा निश्चितच बदलणार आहे आणि परिस्थिती ही बदलत आहे. आणि त्यामुळे आपण बघू शकता की एका साईडला बारामतीचा विकास पॅटर्न आहे आणि एका साईडला बारामतीचा दुसरा विकास. म्हणजे ह्या वस्त्यामध्ये जर आपण बघितलं तर ही इथं गटार आहेत आणि या गटाराच्या खाली जी घाण असते त्या घाणीच्या वर हे लोक राहतात. म्हणजे अशा पद्धतीनं जर आपल्याला विकास असा अपेक्षित असला तर आपण म्हणजे इथले जे लोक आहेत, इथले जे नागरिक आहेत त्यांच्या समस्यांच्या काय, इथले ह्या बसस्टॉपच्या ठिकाणी ज्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या लोकांच्या जमिनीच्या संदर्भात आतापर्यंत सरकारने त्यांना मोबदला दिला नाही, तो एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि या सर्व गोष्टी आपल्या लक्षात जर आणून दिल्या आणि सरकारने जर या या पुढे दखल घेतलं नाही तर हे कुठेतरी त्यांचा निर्णय चुकत आहे असं आपल्याला वाटत आहे. आपण आता पूर्ण बारामती आणि इथल्या लोकांच्या ज्या आहेत, ज्या भावना आहेत त्या जाणून घेण्याचा निश्चितच प्रयत्न करत आहोत. आपण बघत आहात AWAAZ INDIA TV.